पाऊस पण पडलाय आणि मस्त गार वातावरण झालं. काहीतरी गरमागरम आणि मस्त टेस्टी असं खाऊ वाटायला लागले. बघूया काहीतरी बनवूया. त्याआधी बाबांना विचारूया काय बनवायचं. दोघं छान बसलेत खेळत. बघूया. पप्पा, बाहेर वातावरण खूप मस्त झालं, काय करूया सांगा.
अगो आज बटाटो वडो कर मस्त पैकी.
बटाटा वडा?
हा, मस्त पैकी.
तू खाणार आहे बटाटा वडा? ना खाणार? चला मग बनवूया.
चला तर मंडळी, बनवूया आपण सगळ्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारा गरमागरम मस्त आणि खमंग असा vadapav. तर vadapav बनवण्यासाठी वडापावच्या भाजीला जो मसाला लागतो तो मी पहिला बनवून घेत आहे. तर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला तिखट आवडतं तसं. त्यानंतर मी इथे एक्स्ट्रा असं धणे, जिरं आणि बडीशोप ॲड करते आहे. जर तुम्हाला बडीशोप आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी देखील चालेल. त्यानंतर मी हे छान असं वाटण तयार करून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, तसाच तसं आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर हा मसाला आपण एका भांड्यात काढून ठेवूया. आणि हे सगळं करत असताना मी ऑलरेडी बटाटा उकडून ठेवलेला होता. तर ही चटणी आपण एका भांड्यात सेपरेट काढून घेऊया आणि बाकीची प्रोसेस तोपर्यंत कंप्लीट करूया. त्यानंतर मी इथे आधी ना वडापावला जी आपण हिरवी चटणी लावतो ना ती बनवत आहे. इथे आपण तसंच सेम 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट ॲज युजल तुम्हाला जसं आवडत असेल तसं. त्यानंतर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला. कोथिंबीर जरा जास्तच घ्यायची, कारण आपण बाकी काही यात घालत नाही, त्यामुळे कोथिंबीरीचीच चटणी अशी बनवणार आहे. पुदिना जर तुम्हाला आवडत असेल तर पुदिना घातला तरी देखील चालेल. त्यानंतर थोडीशी लसूण अगदी 2 ते 3 कळ्या घालायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ आणि साखर पण घालायची आहे, मी नंतर ॲड केली होती. त्यानंतर ही देखील आपल्याला थोडंसं पाणी, अगदी एखाद दुसरा चमचा असं पाणी घालून छान चटणी वाटून घ्यायची आहे. आणि ही चटणीसुद्धा आपल्याला एका भांड्यामध्ये सेपरेट करून ठेवायची आहे.
मस्त अशी ग्रीन चटणी पण आपली बनवून इथे झालेली आहे. त्यानंतर आता नेक्स्ट प्रोसेस, मी जसं म्हटलं होतं की मी ऑलरेडी बटाटे उकडून घेतले होते, कारण नाहीतर आपल्याला गार होईस तोपर्यंत म्हणजे जर आत्ता लगेच सगळं करताना जर लावलं तर गार होईपर्यंत थांबायला लागलं असतं. मी आधीच बटाटे उकडून घेतले होते, कारण कसं होतं, कुठलीही गोष्ट, कुठलाही पदार्थ किंवा कुठलीही गोष्ट जर आपल्याला करायची असेल तर त्याचं प्रॉपर मॅनेजमेंट आणि प्रॉपर सगळी जी काही व्यवस्था असते ना ती केली की सगळ्या गोष्टी कशा अगदी अशा चुटकीसरशी झटपट होतात. त्यामुळे मला पण जरा इझी पडलं. तुम्ही पण असंच करा, म्हणजे कुठलीही recipe करताना आपल्याला प्रत्येक गोष्ट जवळ ठेवायची, जेणेकरून आपल्याला वेळ जास्त लागू नये. त्यानंतर आता इथे माझे सगळे बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता बटाटा मी स्मॅश करून घेणार आहे. अगदी आपल्याला म्हणजे काय म्हणतात तसं अगदी स्मॅश करायचं नाही आहे, थोडेसे असे काय म्हणतात तसे तुकडे असे आपल्याला बटाट्याचे ठेवायचे आहेत यामध्ये. बटाटा स्मॅश केलेला आहे. त्यानंतर मी इथं जरा खोलगट असा आपल्याला पॅन किंवा कढई असेल तर आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये अगदी एक मोठा चमचा होईल एवढं तेल घालायचं आहे आपल्याला. जास्त तेल घालायचं नाही, कारण ऑलरेडी आपण वडे तळणारच आहे, त्यामुळे तेलाचं प्रमाण जेवढं कमी करता येईल भाजीमध्ये तेवढं कमी करायचं. नाहीतर कसं होतं की बटाटवडा खाताना आतली भाजी प्लस वरचं जे कवर असतं ते सुद्धा आपल्याला अगदी तेलकट लागायला सुरू होतं. त्यामुळे तेलाचं प्रमाण भाजीमध्ये जरासं कमीच ठेवावं. त्यानंतर तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी मोहरीची फोडणी दिलेली आहे यामध्ये. आणि त्यानंतर मी इथे जो मसाला तयार केला होता तो मी इथे ॲड करते आहे. आणि छान मसाला भाजून मस्त असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, कारण कसं आपण ऑलरेडी सगळं हे कच्चंच घातलं होतं, त्यामुळे त्याचा कच्चेपणा निघण्यासाठी आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करणं गरजेचं आहे. त्यानंतर मी इथे कढीपत्त्याची पानं तोडून टाकलेली आहेत. एक तर त्यानं फ्लेवर पण छान येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे कढीपत्ता अखंड घातला की कसं होतं की तोंडात खाताना वगैरे लागतो, असं तुकडे केले की इझिली आपल्याकडून खाल्ला देखील जातो. त्यामुळे मी ते कढीपत्ता असा छान असं तुकडे करूनच टाकलेला आहे. छान मसाला भाजून झाला की त्यानंतर आपल्याला यामध्ये इथे हळद ॲड करायची आहे. हळद देखील आपण जास्त ॲड करायची नाही, त्यामुळे काय होतं की हळद जास्त ॲड केली की त्याचीच चवसारखी लागत राहते. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, कारण आपण बटाटे उकडताना सुद्धा इथे मीठ ॲड करतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण शक्यतो चाखून किंवा आपल्याला जर अंदाज असेल तर त्या हिशोबाने आपण इथं मीठ ॲड करायचं आहे.
त्यानंतर हळद व्यवस्थित परतून झाली तेलात मसाल्यामध्ये. त्यानंतर आपल्याला इथे हा जो आपण स्मॅश केलेला बटाटा होता तो ॲड करायचा आहे आणि हे सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाला व्यवस्थित सगळा बटाट्याला लागावा यासाठी मी इथं स्मॅशरचा वापर करते, जो आपला पावभाजीचा स्मॅशर असतो त्याने मी ही बटाटा छान स्मॅश करून घेते, जेणेकरून जो आपला मसाला जो मी तयार केला होता, जो भाजला होता तो बटाट्यामध्ये व्यवस्थित एकजीव व्हावा, कारण त्यानं छान फ्लेवर येतो. तुम्ही नक्की ट्राय करा, असा मसाला करून बटाट्याची भाजी बनवा. त्यानंतर आपली बटाट्याची भाजी जी वडासाठी लागणार आहे ती तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपला ही भाजी आपल्याला आता छान गार होऊ द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला वडे करताना हात भाजणार नाही. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करायची आणि गॅसची फ्लेम ऑफ करून आपल्याला बटाट्याची भाजी साईडला ठेवायची आहे. त्यानंतर बटाटा भाजी गार होते तोपर्यंत आपल्याला जे बॅटर लागणार आहे वड्यासाठीचं ते तयार करायचं आहे. तर इथे मी या चमच्याने अगदी 6 ते 7 चमचे होईल एवढं बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच चमच्याने मी अगदी 1.5 चमचा होईल एवढं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. यामध्ये तांदळाचं पीठ का तर खुसखुशीतपणा जे वरचं बटाट्याचा जो कवर असतो त्याला छान खुसखुशीतपणा येण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ वापरलं आहे, अगदी कमी प्रमाणात वापरलेलं आहे. त्यानंतर मी इथे खायचा सोडा वापरला आहे, अगदी अर्धा चमचा होईल एवढा आपल्याला खायचा सोडा वापरायचा आहे. त्यानंतर यामध्ये पण आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडासा क्रश केलेला ओवा, हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं असं करून पाणी घेऊन मिक्स करायचं आहे आणि मिक्स करताना विस्करनेच करावं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. अगदी थोडं थोडं पाणी घालून करायचं, कारण जास्त पाणी घातलं तर बॅटर आपलं पातळ होऊ शकतं. आपल्याला हे वड्यासाठी लागणारं जे बॅटर आहे ते अगदी काही घट्ट किंवा अगदी पातळ असं नाही करायचं आहे. मी कन्सिस्टन्सी दाखवेनच तुम्हाला की केवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर पाहिजे आहे. थोडीशी फ्लोई कन्सिस्टन्सीच असली पाहिजे.
मी ते पिठामध्ये काही हळद घातलेली नाही आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हळद घालू शकता. व्यवस्थित विस्क करायचं म्हणजे जे काही गुठळ्या असतील त्या मोडल्या जातील. अजूनही थोडं घट्ट आहे, त्यामुळे मी इथे थोडं अजून पाणी इथे ॲड केलेलं आहे. अशी फ्लोई कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. अजून मला थोडंसं दाट वाटलं, त्यामुळे मी अगदी एक चमचा होईल एवढं पाणी अजून ॲड यामध्ये केलं होतं. अशा पद्धतीने आपल्याला वड्यासाठी लागणारं बॅटर बनवून तयार आहे. ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला बॅटरची ठेवायची आहे. त्यानंतर आता बॅटर आपल्याला एक 10 मिनटं साईडला तसंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण भाजी छान गार झालेली आहे. आता याचे छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मोठे वडे बनवायचे असेल तर तुम्ही तसं पण बनवू शकता, पण मी इथे अगदी मीडियम साईजचे एक 10-12 वडे मी इथं बनवले होते. आपल्याला राऊंड करून त्यानंतर असं थोडंसं हलक्या हाताने आपल्याला दाबून बटाटा वडा बनवायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा शेप देऊ शकतो. जर तुम्हाला गोल आवडत असेल तर तुम्ही तसंच गोल बटाटा वडा ठेवू शकता. मला हे असं आवडतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने हा शेप देऊन त्याला बटाटा वडा तयार केलेला आहे. असेच मी बाकीचे वडेसुद्धा बनवून घेणार आहे. आधी सगळे वडे आधी बनवून घ्यायचे म्हणजे आपल्याला तळायला फास्ट होतं. मी हे वडे बनवत असतानाच ऑलरेडी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. मीडियम फ्लेमला आपल्याला बटाटे वडे तळून घ्यायचे आहे, त्यामुळे मीडियम फ्लेमलाच मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
अशा पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथं बॅटर देखील चेक केलं, आपल्याला जेवढं दाटसर पाहिजे तसं बॅटर झालेलं आहे. त्यानंतर आता वडा यामध्ये व्यवस्थित डीप करून कोट करून घ्यायचा आहे. आणि अगदी हळूवारपणे आपल्याला या तेलामध्ये आता सोडायचे आहेत वडे. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम फ्लेमलाच असली पाहिजे. जास्त गरम केल्यावर जास्त हाय फ्लेमला ठेवलं तर वडे करपून खराब होतात, त्यामुळे अगदी लो टू मीडियम फ्लेमलाच आपल्याला ठेवून व्यवस्थित दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर पलटून आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा छान वडा भाजून घ्यायचा आहे. बटाटवडा छान दोन्ही बाजूने भाजून झाल्यावर व्यवस्थित काढून घ्यायचे, तेल सगळं गाळायचं आहे व्यवस्थित. पाहू शकता छान खमंग खुसखुशीत असे आपले वडे भाजून तयार झालेले आहेत. त्यानंतर मी बाकीचे वडे देखील असेच भाजून घेणार आहे तेलामध्ये.
त्यानंतर अजून एक चटणीची recipe मी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे जे वड्याचा जो चुरा असतो मी इथं सेपरेट बनवून घेतला होता. त्यानंतर यामध्ये मी तो चुरा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे थोडीशी लसूण अगदी ठेचून भाजून घेतलेली आहे. तसंच मी इथे 2 ते 3 चमचे होईल एवढी काश्मीरी लाल पावडर घातलेली आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि हे मिश्रण सगळं वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ही चटणीसुद्धा तुम्ही वड्यासोबत लावून खाऊ शकता. तर सगळ्या वड्याची प्रोसेस जी आहे ती तर कंप्लीट झालेली आहे. तर माझा गरमागरम खमंग खुसखुशीत असा vadapav बनवून तयार आहे. तुम्हाला माझी आजची recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत मला कमेंट करून देखील नक्की सांगा की तुम्हाला माझी recipe कशी वाटली आणि बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार. धन्यवाद.